पत्रकारांसाठी आरक्षित ठेवलेल्या खुर्च्यांवर कृपया दुसऱ्या कुणीही बसू नये, त्या ठिकाणी पत्रकार बंधूच बसतील याची काळजी घ्यायची आहे. सर्वांनी सहकार्य करा आणि सर्वांनी आपापल्या जागेवर स्थानापन्न होत असताना पत्रकारांसाठी आरक्षित ठेवलेल्या खुर्च्यांवरती कृपया बसू नका याची काळजी घ्या.
वाढले गवत लोभाचे, विद्येचा सुकला मळा, असा बदलत गेला फळा, अशी बदलत गेली शाळा. शिक्षणाची दुकानदारी, दुकान झाली शाळा. शाळा एक दुकान झाल्यासारखी झालेली आहे. म्हणजे दप्तर आमच्याकडून घ्यायचं, वह्या पुस्तकं आमच्याकडून घ्यायचे, शूज आमच्याकडून घ्यायचं, युनिफॉर्म आमच्याकडून घ्यायचा, कडून आणि पालकांकडून घेत असते. शिक्षणाची दुकानदारी, दुकान झाळा, जग सुधरत आहे अवघे, तू कसा सुधरशील बाळा, असा बदलत गेला फळा, अशी बद बदलत गेली शाळा, असा बदलत गेला फळा, अशी बदलत गेली शाळा, अशी बदलत गेली शाळा, अशी बदलत गेली शाळा. धन्यवाद. हॅलो.
बदलणाऱ्या शाळेचं एक विदारक असं चित्र या ठिकाणी सरांनी आपल्याला दाखवलंय. आम्ही त्यांचे मनपूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करतोय. माननीय श्री श्रीरामजी पोद्दार ज्यांनी आत्ता आपल्यासमोर गीत सादर केलं ते दोन हजार चोवीसच्या ज्ञानज्योती पुरस्कार सोहळ्याचे सुद्धा मानकरी आहेत. कलाक्षेत्रासाठी त्यांना पुरस्कार भेटलेला आहे. असं असलं तरी मला वाटतं शाळा ही आधी घरापासून सुरू होते आणि त्या घरामध्ये आजसुद्धा आज माझं बाळ पहिला पाऊस झेलून आलं, आज माझं बाळ पहिला पाऊस झेलून आलं, नकळत माझं मन आभाळाशी बोलून आलं, आभाळा आभाळा अशीच तुझी कृपा राहू दे, आभाळा आभाळा अशीच तुझी कृपा राहू दे, असेच शंभर पावसाळे माझं बाळ पाहू दे, असेच शंभर पावसाळे माझं बाळ पाहू दे, असं प्रार्थना करणारी आणि नकळत आभाळाकडे शंभर वर्ष आपल्या मुलाला मागून घेणारी आई जोपर्यंत आहे तोपर्यंत मला वाटतं या ज्ञान मंदिराची दुकानदारी होणं हे पूर्णतः शक्य नाही, कारण या ज्ञान मंदिरातील दैवत जर आई असेल तर त्या आईच्या आशीर्वादाने प्रत्येक बाळ हे शंभर टक्के घडेलच याची खात्री आणि तो उत्तम आशावादही ठेवून आपण जगलं पाहिजे, इतकंच सत्य. धन्यवाद. दोन हजार चोवीसच्या ज्ञानज्योती पुरस्कार सोहळ्याचे जे मानकरी आहेत त्यांची बैठक व्यवस्था स्टेजच्या उजव्या बाजूला केलेली आहे, तरी कृपया हे सर्व श्री अनंत राऊत सर या ठिकाणी आपल्यामध्ये उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माननीय श्री रवींद्रजी गायकवाड, धाराशिव नगरीचे माजी खासदार, उद्घाटक म्हणून माननीय श्री जितेंद्रजी शिंदे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती उमरगा हे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या मान्यवरांचं आगमन या ठिकाणी काही वेळात होईलच. प्रमुख पाहुणे म्हणून आपल्यामध्ये माननीय श्री किरण रवींद्र गायकवाड, विभागीय निरीक्षक युवासेना मराठवाडा, माननीय श्री मोहन पणुरे, जिल्हा प्रमुख शिवसेना धाराशिव, माननीय श्री मोहिउद्दीन सुलतान, कृषी उत्पन्न बाजार समिती उमरगा, माननीय सौ वैशालीताई खराडे, लोहारा नगरीच्या नगराध्यक्षा, माननीय शिवकुमार बिराजदार, गटशिक्षणाधिकारी पंचायत समिती उमरगा हे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
लोहाराचे गट शिक्षणाधिकारी कट करा. या लागले तर दोन मिनिटात आगमन होणार आहे. गेटवर आले दोन मिनिटात.
या सर्वांचे आगमन अवघ्या काही क्षणामध्ये सभागृहामध्ये होणार आहे. मान्यवरांचं सभागृहात आगमन होत असताना सर्वांनी जोरदार टाळ्यांमध्ये त्यांचं स्वागत या ठिकाणी करायचंय.
लावू मधल्या राऊंडला लावायचं, मधल्या राऊंड.
अवघ्या काही क्षणामध्ये मान्यवर या ठिकाणी सभागृहामध्ये विराजमान होतील. त्यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. अशी पक्क्या बांधलेल्या जीवनसूत्राचंच प्रतीक म्हणून विक्रमजी गायकवाड ग्रुप ऑफ कंपनीच्या आजच्या भव्य, दर्जेदार आणि सहृदया हृदयातून आपल्याला पाहायला मिळतात. ज्ञानज्योती पुरस्काराचे तिसरे मानकरी विक्रमजी गायकवाड यांना आम्ही व्यासपीठावर आमंत्रित करतोय.
मी आदरणीय आदितीताई गायकवाड यांनाही विनंती करतो की त्यांनी ह्या पुरस्कारासाठी व्यासपीठावर यावं. सौ आदितीताई विक्रमजी गायकवाड ताईंना विनंती करतो की त्यांनी पुरस्कार स्वीकारावा.
Software solutions, A S P प्रशिक्षण आणि इंटरनेट बँडविड्थ विक्रीचा व्यवसाय त्यांनी चौदा वर्ष यशस्वीपणे सांभाळलेला आहे. विक्रम गायकवाड यांनी पुण्यातील मोक्याच्या जागांमध्ये गुंतवणुकीस सुरुवात केली आणि आज घडीला विक्रम गायकवाड ऑफ कंपनीचे महाराष्ट्रातील एक प्रमुख बांधकाम समूह म्हणून त्यांचा नावलौकिक गाजलेला आपल्याला पाहावयास मिळतो. बांधकाम क्षेत्रामध्ये विविध सेवांमध्ये जीवनमान सुधारून आरामदायी जीवनशैली देण्याचे ध्येय उराशी बाळगणारे विक्रम गायकवाड हे ज्ञानज्योती पुरस्कारातील तिसरे मानकरी आपल्यासमोर पाहायला मिळतात. त्यांचे मनपूर्वक स्वागत आम्ही या ठिकाणी करतोय.
धन्यवाद सर. आदरणीय विक्रमजी गायकवाड आणि सौ आदितीताई यांचं या ठिकाणी. यानंतर राजकारण हे आपले काम नाही असे असे उच्च शिक्षितांना वाटतंय, पण तो काळ आता मागे पडलेला आहे. उच्च शिक्षित तरुण मोठ्या प्रमाणात राजकारणात येऊ लागले आहेत, समाज उपयोगी उपक्रम राबवू लागले आहेत. महाविद्यालयीन जीवनात युवक महोत्सव, विविध ठिकाणच्या वादविवाद स्पर्धामध्ये तोफ आता राजकारणातही धडोडू लागले आहे. या तो तरुण तोफेचे नाव आहे अमर भगवान सूर्यवंशी, सरपंच जेकेकुरवाडी. एक आदर्श सरपंच म्हणून राज्यभर त्यांनी नावलौकिक मिळवलं आहे. मी अमर भगवान सूर्यवंशी यांना विनंती करतो की त्यांनी दोन हजार चोवीसचा ज्ञानज्योती सामाजिक बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं ज्ञानज्योती पुरस्कार स्वीकारावा. हे असं संस्थेचं पंधरा वर्ष आहे आणि यावर्षी आम्ही नऊ जणांना वेगवेगळ्या क्षेत्रातील हा पुरस्कार देतो. ही उमरगा लोहारा तालुक्यात तालुक्यातील नऊ रत्नांची ही खाण आहे. एक आदर्श सरपंच म्हणून त्यांनी अत्यंत चांगलं असं काम जेकेकुरवाडीमध्ये केलेलं आहे. लोकसहभागातून प्रचंड निधी उपलब्ध करून त्यांनी काम केलेलं आहे. अमर यांना शिक्षणाचे इंग्रजी भाषेचे महत्त्व कळलेले आहे. आपल्या गावातील मुले मागे राहू नयेत म्हणून त्यांनी उन्हाळी सुट्ट्यामध्ये इंग्रजीचे क्लास सुरू केले आहेत. गेल्या तीन वर्षापासून सायंकाळी सहा ते आठपर्यंत जेकेकुरवाडी असं गाव आहे की जिथे मोबाईल आणि टी व्ही बंद असतो. हा एक आदर्श महाराष्ट्राने घेतलेला आहे. याची दखल महाराष्ट्रभर घेतलेली आहे. गावात शंभर टक्के दारूबंदी, गुटखाबंदी, वेळोवेळी रोटरी क्लबची मदत घेऊन शेतकऱ्यांसाठी रस्ते सरळीकरणाचं काम त्यांनी मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. या नाविन्यपूर्ण उपक्रमाबद्दल एक आदर्श शिक्षक म्हणून, आदर्श सरपंच म्हणून त्यांचा या ठिकाणी गौरव करण्यात येत आहे.
मानकऱ्यांचा सत्कार ज्ञानज्योती करतीये, तुम्ही सारे पाहताय ना. मानकऱ्यांचा सत्कार ज्ञानज्योती करतीये, तुम्ही सारे पाहताय ना. नुसते पाहताच कशाला आहात, टाळ्यांची सुद्धा दाद द्या ना, टाळ्यांची सुद्धा दाद द्या ना. तुमच्या टाळ्या सुद्धा या सर्व मानकऱ्यांसाठी तितक्याच आवश्यक आहेत हे लक्षात घ्या. याच्यानंतर पुरस्काराचे आता पुढचे मानकरी आहेत ज्यांच्याशिवाय नसे सृष्टी आणि यांच्याकडे पाहण्याची बदलती आता हळूहळू दृष्टी, असे आदर्श आणि प्रयोगशील शेतकरी असणारे माननीय श्री उमेश नामदेव जाधव, राहणार तुरोरी, तालुका उमरगा, यांचा या ठिकाणी ज्ञानज्योतीच्या वतीने चौथा पुरस्कार देऊन सत्कार होतोय. समाजाच्या देशाच्या प्रगतीमध्ये अनेक हात झटत असतात.
उमेश यांच्या सुविद्य पत्नी आहेत, त्यांनाही विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं.
सर्वच लोकांना
उमेश यांच्या आईवडील या ठिकाणी उप-, आहेत, त्यांनाही विनंती आहे की त्यांनी पुरस्कार स्वीकारण्यासाठी व्यासपीठावर यावं.
ज्ञानज्योती पुरस्काराचे मानकरी आणि त्यांचा परिवार या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांनी सहपरिवार या ठिकाणी स्टेजवर आलात तरी चालेल. समाजाच्या तुरोरी गावामध्ये आपल्या समाजाच्या तसेच विविध क्षेत्रातील अशा प्रयोगशील शेतीमध्ये उमेश जाधव यांचे नाव गाजलेले आपण पाहतो. त्यांनी स्वप्न पाहिले आणि एक हजार शेतकऱ्यांना लक्षाधीश करण्याचं ध्येय त्यांनी गाठलेलं आपल्याला पाहावयास मिळतं. यासाठी त्यांनी सुरू केलेल्या प्रयत्नांना आपण सर्वांनीच दाद दिली पाहिजे. M S C B Ed असलेले उमेश जाधव हे तुरोरी येथे साई कृपा नर्सरी म्हणजेच भाजीपाला रोपवाटिका सुरू करून N K Jadhav dragon food nursery ही त्यांनी सुरू केली आहे. धाराशिव लातूर नर्सरी असोसिएशनचे ते संचालक आहेत. त्यांचे काम राज्यभर पोहोचले आहे. त्यामुळेच साम टी व्ही या वृत्तवाहिनीवर मिश्र पीक आणि आधुनिक शेतीवर त्यांनी कार्यक्रम सादर केला आहे. त्यांच्या शेतातील कलिंगड आणि पपईची परदेशात सुद्धा विक्री झालेली आपल्याला पाहावयास मिळते. आधुनिक पद्धतीने शेती कशी करावी याबाबत त्यांनी विविध ठिकाणी मार्गदर्शन केले आहे. तरुणांमध्ये शेतीची आवड निर्माण करणे, एक हजार शेतकऱ्यांना लक्षाधीश बनवणे हा त्यांचा उद्देश आहे. शेती आणि शेतकऱ्यांच्या क्षेत्रात त्यांच्या कामाची दखल घेऊन त्यांना आत्तापर्यंत दोन पुरस्कार.
मुसलमान माणूस असल्यामुळं माझ्या धर्मातली एक शिकवण इथे सांगतो.